गुढीपाडव्याच्या निमित्तानं ठिकठिकाणी शोभायात्रा निघाल्या होत्या. मालाड पूर्वेला कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेदरम्यान दोन हिंदू तरुणांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. यावरून आता हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. तर काल संध्याकाळी पठाणवाडी मालाड पूर्वेला शोभायात्रा निघाली होती. यावेळी दोन युवक मागे राहिले होते. दोन्ही युवक भगवा झेंडा घेऊन रिक्षाने जात होते. तर पठाणवाडी येथे त्यांचा एका समुदायासोबत वाद झाला. त्यांना रोखलं गेलं. मोठा जमाव जमला. त्या दोन युवकांना मारहाण करण्यात आली आहे.
वैभव, काय सांगाल, पोलिसांकडे माहिती घेतली आपण काल शोभायात्रावर दगडफेक, चार ते पाच मुलांवर मारहाण करण्यात आली. काय होतं नेमकी घटना कसं?
कालची घटना कुरारमध्ये फार निंदनीय घटना आहे आणि याच्या आधी निषेधार्थ त्याचा जितका निषेध करू तितका कमी आहे. याच्या आधी अशी घटना कुरारमध्ये कधी झालेली नाही आहे. आम्ही सगळे हिंदू मुसलमान एकत्रच राहिलो आहे कितने अनेक वर्षापासून, कधीच असे वादविवाद झाले नाही. परंतु काल एका रिक्षातून दामूनगर मार्गे येत असताना लहान मुलं होती रिक्षामध्ये तीन चार, आणि त्या रिक्षामध्ये काही घोषणा जय श्रीराम अशा घोषणा श्रीरामाच्या घोषणा देत होत्या. या उद्याच कालचा दिवस आमच्या गुढीपाडव्याचा आहे, त्या निमित्ताने दरवर्षी शोभायात्रा निघते. ती शोभायात्रा तर लांब होती, परंतु ते शॉर्टकट रस्त्याने येत असताना पठाणवाडी मार्गे यांनी या घटनेचा ज्यांना कोणाला निषेध करायचा होता त्यांनी एकत्र येऊन त्या मुलांची रिक्षा अडवली, त्यांना तिथे मारहाण केली. त्यानंतर ढोल पथकच्या पाठीमागे एक झेंडा घेऊन येणारा बाईकवरचा मुलगा, त्यालाही तिथे मारहाण केलेली आहे. ही घटना खरोखर निंदनीय आहे की असं झालं नाही पाहिजे होतं, याच्या आधी कधी झालेलं नाही आहे. परंतु ज्यांनी कोणी या गोष्टीचा प्लॅनिंग करून या गोष्टी केलेल्या आहेत आणि अचानक इतका मोठा माप एकत्र जमा होत नाही, यासाठी ज्यांनी कोणी लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करून, कारण की तिथून दरवर्षी शोभायात्रा जाते त्या पठाणवाडीच्या नाक्यावरून, तर त्याला कुठे कोणाला हे नाही करायचं होतं ना, असा माझ्या मनातला एक विषय आहे. आणि संबंधित जे कोणी या संबंधित आहेत या सगळ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा मी पोलिसांकडे केली.
कालचं शोभायात्रेवर दगडफेकवेळी पोलिसांवर तुम्ही सांगतात की पोलिसांवर पण अटॅक करण्यात आला. पोलिसांवर कोणी
जर तिथे काल पोलीस त्या शोभायात्रेच्या बंदोबस्तमध्ये नसते तर या मुलांचा जीव गेला असता. ज्या बंदोबस्तच्या अगदीपासून एक दोनशे तीनशे मीटरवरती पोलीस होते आणि जेव्हा हा आरडाओरडा झाला तेव्हा ते सगळे धावत तिथे आले. त्या मुलांना त्यांनी नंतर पोलिसांवर सुद्धा त्या ठिकाणी हल्ला करण्यात आला. पोलिसांवर काही बालट्या बिलट्या फेकण्यात आल्या, व्हिडिओमध्ये दिसतंय. परंतु हे सगळं चांगलं नाही. ज्यांनी कोणी या सगळ्या गोष्टी केल्या आहेत यांना पोलिसी खाक्या, यांना शासनाचा दंड आणि शासनाची ताकद जे चुकीचं काम करणार त्यांना दाखवून देण्याची उद्या गरज आहे.
पोलिसांनी गुन्हा दाखल केला, अजून अटक केली नाही आहे, ते कशा पाहताय?
अ, तुम्ही जे म्हणताय
पोलिसांनी काल गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु अटक सत्र त्यांनी आता सकाळपासून सुरू केलेलं आहे. आता सगळे पोलीस अधिकारी सध्या तिथेच आहेत. आता लवकरात लवकर बघू किती जणांना अटक करतात.
अ, तुम्ही जे म्हणताय की हा सर्व प्लॅन जो आहे तो पूर्वनियोजित होता, या संदर्भात तुम्ही पोलिसांसोबत बोललात का, काय कारवाई करण्यासंदर्भात?
नाही, जी व्हिडिओमध्ये तुम्ही घटना पाहताय ते पाहिल्याच्या नंतर असा संशय निर्माण होतो की अचानक एवढे लोक एकत्र येऊ शकत नाहीत, अचानक जमू शकत नाहीत. ते जमले असतील तर याच्या मागे काही ना काहीतरी संशय येतो, तर त्या संशयाचं निराकरण करलं पोलिसांनी करायला पाहिजे.
आज संपूर्ण देशात रमजान ईद निमित्तानं विविध ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं दर्गा मैदानावर नमाज पठण केलं जात आहे. हिंगोली जिल्ह्यात तसेच शहरातील विविध ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने दर्गा मैदानावरती नमाज अदा केली जाते. तसेच गोरेगाव येथील दर्गा मैदानावर सुद्धा मुस्लिम समाजाच्या वतीनं नमाज पठण करण्यात आली. सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी सुरेश दळवी, स्थानिक गुन्हे शाखेच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध भागात चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अ, ईदचा अ, हा कार्यक्रम अ, हिंगोली शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, मोठ्या शांततेनं अ, पार पडत असतो. आज या ठिकाणी अनेक मुस्लिम बांधव या ठिकाणी नमाजासाठी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या या अ, ईद निमित्त सर्व अ, मुस्लिम बांधवांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा देऊन ही ईद शांततेच्या मार्गाने या हिंगोली जिल्ह्यामध्ये साजरी करतो.
ते ईदगाह मैदानावर अ, ईदची नमाज या ठिकाणी अदा केली जात आहे. पवित्र रमजान महिन्याच्या आणि ईदच्या मी सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
का तो हो पहली बात तो ईद की तमाम आलम इस्लाम को ईद उल फ़ित्र की बहुत बहुत मुबारक हो. जैसे हर साल की तरह हम लोग यहाँ नमाज ईद उल फ़ित्र अदा करते हैं. इस साल भी अल्हम्दुलिल्लाह नौ बजकर पाँच मिनट में ईद उल फ़ित्र की नमाज़ अदा की और अल्हम्दुलिल्लाह हम लोग यहाँ सब मिलकर जो है ईद उल फ़ित्र की नमाज़ अदा की और बहुत सुकून के साथ अदा की. और मैं तमाम आलम इस्लाम को यही दर्स देना चाहता हूँ, जहाँ कहीं भी हमारे जो है चाहे यहूदी हो, चाहे नसरा हो, चाहे शेख हो, ईसाई हो, क्योंकि यहाँ हम लोग सब एक भाई भाई है. तो तमाम आलम इस्लाम एक दूसरे को आप ईद मुबारक दे, एक दूसरे को जो आप ईद उल फ़ित्र की नमाज़ के जो है एक ईद मुबारक दे. तो आपके चैनल के माध्यम से तमाम आलम इस्लाम को यही मुबारक देना चाहता हूँ कि हम लोग हर साल की तरह इस साल भी अल्हम्दुलिल्लाह ईद उल फ़ित्र की नमाज़ नौ बजकर पाँच मिनट में अदा की.
हम ही भारतवासियों को ईद उल फित्र की बहुत बहुत मुबारकबाद पेश करते हैं और हम ईश्वर से इस बात की इल्तिजा करते हैं कि तमाम भारतवासियों को आज ईद के दिन ईद की बेहतरीन खुशियां नसीब हो. हमारा जो देश है वो इसी तरह तरक्की के रास्ते पे चलता रहे और आपस में प्रेम और मोहब्बत के साथ तमाम ही भारतवासी अपनी ज़िंदगी को गुजारें. हमारे मुल्क की एक ख़ास बात ये भी है कि हमारा मुल्क हमेशा अत्याचार के ख़िलाफ़ उठा है. आप भारत देश का पुराना इतिहास भी उठाएंगे या आज का इतिहास भी उठाएंगे तो हमारे देश के मेजॉरिटी में जितने बड़े नागरिक हैं, जो ये बड़े बड़े लोग हैं, और इसके अलावा ये कहा जा सकता है कि मेजॉरिटी में जो लोग हैं वो हमेशा जुल्म के, बर्बरियत के, अत्याचार के खिलाफ रहे हैं. इस वक्त जालिम इजराइल मासूम फ़लस्तीनियों पर बहुत जुल्म कर रहा.
है। वर्ल्ड एक्ट के भी ये खिलाफ ये बात है कि मासूम बच्चों को कत्ल किया जाए, महिलाओं पर अत्याचार किया जाए, रहने वाली इमारतों को ख़त्म किया जाए। मगर इजराइल इस वक्त किसी तरह का भी लॉ एंड ऑर्डर मानने के लिए तैयार नहीं है। हम इस मुबारक अवसर पर इस मुल्क के वज़ीर आज़म और हमारे यहाँ की जितनी सियासी समाजी पार्टियां हैं और जितने पढ़े लिखे लोग हैं उनसे ये मांगनी करेंगे कि आप लोग अपने सतह पर इस्लाम के, आप अपने सतह पर फ़लस्तीन के लोगों पर जो जुल्म और अत्याचार हो रहा है उसके विरोध में इस मुबारक मौके पर आपसे जो कोशिश हो सकती है वो करें। फिर मैं ये कहूँगा कि हमारी तरफ से, अहलियान हिंगोली की तरफ से, हम तमाम ही भारतवासियों को, ख़ासकर हिंगोली के तमाम ही देश प्रेमियों को ईद सईद की पुरखुलूस मुबारकबाद देते हैं।
यवतमाळमध्ये संस्कार भारतीद्वारा आयोजित संगीत नृत्य रांगोळीतून साकारला जाणारा नववर्ष स्वागतोत्सव सांज पाडवा तीस मार्च रोजी बाबाजी दाते कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्रांगण यवतमाळ येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाकरिता विशुद्ध व वाणिज्य महाविद्यालय ट्रस्ट अध्यक्ष विनायक दाते, डॉक्टर नितीन खर्चे अध्यक्ष the Yavatmal urban cooperative bank limited आदी मान्यवर उपस्थित होते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी. आज नागपूर येथे उमरेड भागात नरेंद्र महाराजांच्या संस्थेच्या वतीनं हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. दरवर्षी यात्रा नागपूर येथे काढण्यात येते, पण नागपूर येथील परवानगी न मिळाल्यामुळे हिंदू नववर्ष स्वागत यात्रा उमरेड येथे काढण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
नागपूर येथे सायंकाळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ रेशीमबाग शाखा मुख्यालयातून नवीन वर्ष गुढीपाडवा या निमित्तानं पदसंचलन करण्यात आलं. याचा आढावा घेतलाय पंकज जोशी यांनी. हिंगोलीतील वसमत शहराचा बाहेरून जाणारा बायपास रोड हा खंदारबन जवळ रोडवरील छोटा कॅनॉल व बाजूला असलेल्या कॉलनीमधून बायपास रोड जातो. तर छोटा कॅनॉलवर बेड तयार करण्यात आलाय, पण त्या पुलाचं काम योग्य न झाल्यामुळे बाजूच्या कॉलनीमध्ये कॅनॉलला आलेल्या पाण्याचा पाझर होत आहे. तसेच बाजूला इंग्लिश स्कूल आहे. या इंग्लिश स्कूलमध्ये शिकणाऱ्या छोट्या विद्यार्थ्यांना भविष्यात या पाझरात असलेल्या पाण्याचा फार त्रास होणार आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी या बाबतीत लक्ष घालावे अशी नागरिकांनी विनंती केली आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
मी कैलास बल्लमखाने सर. अ, माझ्या घरासमोरून हा शंभर फुटाचा रस्ता जात आहे आणि लगेच लगत मला छोटा कॅनल आहे. तर त्या छोट्या कॅनलवर त्यांनी एक ढापा टाकलेला आहे, खाली बेड टाकून त्याच्यावर ढापा टाकलेला आहे. परंतु ज्यावेळेस कॅनलचं पाणी सुटल्यानंतर ते पूर्ण पाणी पुढं न जाता बॅक यायला आणि हे असं इथं जमा व्हायला, इकडं जमा होतं, पलीकडे त्या लोकांना सुद्धा त्रास आहे, पूर्ण पाणी भरलं जातं. आणि त्याच्याकडे मी दोन तीन वेळेस त्यांच्या सुपरवायझरला तक्रार केली होती, ह्या पाण्याचं काहीतरी नियोजन करा म्हणून, पण त्यांनी कुठलाही त्याचा पर्यायी व्यवस्था केलेली नाही आहे. समजा आज जर आता संध्याकाळपर्यंत जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण पाण्यानं भरणार आहे पूर्ण. माझा रस्ता बंद होईल त्याचा विषय नाही आहे, परंतु त्याच्यामुळे जे होणार आहे इथं रोगराई निर्माण होणार आहे त्याची आम्हाला भरपूर अडचण येणार आहे. तर कृपया संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर त्वरित कारवाई करून याची पाणी थांबवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
काल मुंबईच्या मालाड येथील दोन गटांमध्ये हाणामारी झाली होती. मात्र आता पूर्णपणे वातावरण शांत आहे व अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. नागरिकांनी शांत राहावं, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन यावेळी असं आवाहन यावेळी पोलिसांनी केलंय.
मध्ये काल संध्याकाळी साडेसतरा वाजण्याच्या सुमारास मस्जिद समोरून एक रिक्षा जात असताना त्याच्यामध्ये काही गैरसमज झाला आणि त्याच्यामधून वाद झालेला आहे.
त्यामध्ये मुस्लिम समाजातील काही इसमांनी हिंदू समाजातील काही मुलांना त्या ठिकाणी वादावादी होऊन त्यांच्यात एकमेकांमध्ये मारहाण झालेली आहे. त्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नऊ ते दहा अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचा तपास चालू आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे निष्पन्न करून अटक करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे. कुरार पोलीस स्टेशन अंतर्गत संपूर्ण हद्दीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे, शांतता आहे. माझी सर्व जनतेला आणि सर्वांना विनंती आहे की कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. जी काही घटना घडलेली आहे त्यातील व्हिक्टीम हे अत्यंत सुरक्षित आहेत, त्यांची तब्येतसुद्धा व्यवस्थित आहे. त्यांचं कालच मेडिकल करून ते त्यांच्या घरी पोहोचवण्यात आलेले आहेत. तशी कोणतीही अफवेवरती विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यात कोते येथील बांधकाम कामगार राहुल शंकर पाटील वय एक्केचाळीस वर्ष यांचा मृतदेह तरसंबळे गावच्या हद्दीतील शेतवडीत दुपारच्या सुमारास सापडलाय. ग्रामस्थांनी राधानगरी पोलिसांशी संपर्क केला तर तात्काळ राधानगरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवली आहे. मृतक राहुल शंकर हा शुक्रवारी सकाळी घरातून बाहेर पडला होता, मात्र त्यानंतर तो परतलाच नाही. अद्याप मृत्यूचं कारण अस्पष्टच आहे. राधानगरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह दाखल करण्यात आला असून अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत.